दिदू जाती का खाली खेळायला? दिदे, दिदू जा, मी बघते. सोडून येऊ का तुला? इकडून चल. जा आता खेळ. मी नाही, मी तिथं बसते हा, तुला बघते. जा खेळ जा.
कुठे गेली?
ते काय तिथं मिडलला असतो, तिथं जाऊन उभी राहिली बंबी. तिच्याबरोबर अजून कोणी खेळायला असतं ना, दादू बिदू, मग बरोबर खेळायला असते. पण बसले असते मग थोडा वेळ.